आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, THAM MAT MARATHI NEWS. एक राखी जवानांसाठी संजीवनी युवा प्रतिष्ठानचा उपक्रम. संजीवनी युवा प्रतिष्ठान गेले दहा वर्षापासून विविध सामाजिक उपक्रम राबवत आहे. सर्वधर्म सामुदायिक विवाह सोहळा, दहीहंडी उत्सव, गंगा गोदावरी महाआरती, पूरग्रस्तांना मदत, वृक्षारोपण, रक्तदान शिबिरे, आरोग्य शिबिरे, ढोलताशा स्पर्धा असे असंख्य उपक्रम वर्षभर राबविले जातात. युवा नेते विवेक भैया कोल्हे यांच्या संकल्पनेतून एक राखी जवानांसाठी हा उपक्रम गेली पाच वर्ष सातत्याने सुरू आहे. यावर्षी ऑपरेशन सिंदूरच्या धर्तीवर सीमेवरील जवानांसाठी साईबाबांच्या साईनगरीतून थेट श्रीनगरपर्यंत प्रवास करून संजीवनी युवा प्रतिष्ठानचे युवक राख्या संकलित करणार आहेत. एक राखी जवानांसाठी देशाच्या सन्मानासाठी या भावनेतून हा राखी सन्मान रथ शिर्डीपासून जम्मू काश्मीर श्रीनगरपर्यंत प्रवास करणार आहे. एक लाखाहून अधिक राख्या आपल्या वीर जवानांसाठी आणि त्यांच्या त्यागासाठी सर्व भगिनी पाठवणार आहेत. या सामाजिक उपक्रमाचे राष्ट्रभक्तीचे ऊर्जादायी कार्य शिर्डी येथील श्री साईबाबांच्या चरणस्पर्श केलेल्या राखीने संकलनाला सुरुवात झाली आणि त्यानंतर हा प्रवास रक्षाबंधनपर्यंत युवक करणार आहेत. सीमेवर तैनात असणाऱ्या सैनिक बांधवांना देशातील या भगिनींच्या राख्या प्रत्यक्ष सुपूर्त केल्या जाणार आहेत. THAM MAT MARATHI NEWSसाठी ऋषिकेश सोनवणे, धुळे.
कोपरगाव तालुक्याचं युवा नेतृत्व मान्य श्री विवेक भैया कोल्हे यांच्या संकल्पनेमधून आज आपण शिर्डी येथून श्रीनगरपर्यंत आपले जे जवान आहे, जे सिंदूर ऑपरेशन त्यांनी सक्सेस केलं आहे, त्याबद्दल आपण त्यांच्याविषयी त्यांच्या भा आपल्या कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी संजीवनी युवा प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष माननीय श्री विवेक भैया कोल्हे यांच्या संकल्पनेतून आपण निघालेलो आहोत. आज आपण धुळे शहरामध्ये आलो. धुळे शहरामध्ये आपले खूप विद्यालयांमध्ये, खूप संस्थांमध्ये आपले वेगवेगळ्या ठिकाणी उत्साहात स्वागत केलं. त्यानिमित्ताने मी त्यांना एकच सांगू शकतो इच्छितो की जे भैयांची जी संकल्पना आहे की आपले जे देशाचं रक्षण करतात, जे आपण नाही का देशामध्ये आपण जे सण स- सर्व उत्सव साजरे करतो, ते उत्सव आपण शांततेत जे साजरे करतो, ते ज्यांच्यामुळे का जे आपले जे सैनिक आहे त्या सैनिकांप्रती कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी आपण हा एक राखी जवानांसाठी उपक्रम घेऊन चाललेलो आहोत. या उपक्रमाच्या निमित्ताने आपण जे शहरं लागतील, जे शाळा लागतील, त्या शाळेतून आपण एक मुलांकडून, विद्यार्थ्यांकडून, जे नागरिक आहे किंवा महिला भगिनी आहे त्यांच्याकडून एक राखी घेतो आणि ती राखी आपण क- जमा करून आपण श्री श्रीनगरसाठी त्या घेऊन जात आहोत. या उपक्रमाबद्दल सर्वांनी आम्हाला खूप सहकार्य केलं, आपण पण सहकार्य करा. धन्यवाद. आम्ही शिर्डीपासून निघालेलो आहोत. शिर्डी ते श्रीनगरपर्यंत आमचा जवळजवळ साडेबावीसशे किलोमीटरचा हा रन आहे. त्यामध्ये आम्ही प्रत्येक शहर, शिर्डी झाले, कोपरगाव झालं, येवला झालं, मनमाड, मालेगाव, मालेगावमध्ये खूप सुंदर नाही का नियोजन झालं. त्यानंतर आम्ही धुळ्यामध्ये आलो. धुळ्यामध्ये पण खूप उत्साहात आमचं स्वागत करून आता आम्ही पुढे शिरपूर जाऊन शिरपूरहून सेंधवा, सेंधवानंतर आम्ही इंदोर, आग्रा, आग्र्यानंतर दिल्ली, दिल्लीतून अमृतसर, पठाणकोट मार्गे आम्ही श्रीनगर जाणार आहोत.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा THAM MAT MARATHI NEWS. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.